नमस्कार, मी आज बनवणार आहे Rajma Masala. पाव किलो राजमा घेतले, रात्री पाण्यात भिजत टाकले. कुकर ठेवला आहे गॅसवरती, गॅस लावून घेते. फोडणीसाठी तेल. इतर भाज्यापेक्षा राजमाला जास्त तेल लागते, 2-3 चमचे. 2 कांद्याची प्युरी. कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घेतल्यावरती आपण टोमॅटोची प्युरी टाकूया. ही बघा, आला लसूण पेस्ट टाकते. हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटोची प्युरी छान शिजले आहे. आता मी हे सगळे सुके मसाले टाकणार आहे. काश्मीरी मसाला कलर येण्यासाठी, मालवणी मसाला, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला पावडर, हळद, हे सगळे मी आता टाकून घेते. आता हे छान परतून घेऊया. आता मी कसुरी मेथी टाकून घेते. आता आपण भिजत घातलेले राजमा टाकून घेऊया. हे बघा, छान परतून घेऊया. आता मी चवीप्रमाणे मीठ टाकते. परत एकदा परतून घेते. हे बघा, 1 ग्लास पाणी घेतलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर कमी पाणी वापरा. मला थोडी पातळ पाहिजे आहे म्हणून मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकते. हे बघा, आता मी कुकरला झाकण लावून घेते. 3-4 शिट्ट्या झाल्या आहेत. राजमा तयार आहे का बघू आपण. आता कुकर खोलून घेऊया. हा बघा, कुकर खोलते मी.
वा, मस्त कलर आला आहे, ग्रेव्ही पण छान झाले. हा बघा राजमा मसाला आपला तयार आहे, ग्रेव्ही पण छान झाली आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त छान असा राजमा शिजला आहे. हा बघा, मी केलेला राजमा मसाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.